दर्यापूर नगरपालिकेची निवडणूक पार पडली असून यामध्ये नगराध्यक्ष व नगरसेवक यांचे राजकीय भविष्य ईव्हीएम मध्ये कैद झालंय. एकवीस डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. यात कोणाची लॉटरी लागणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर दुसरीकडे दर्यापूरच्या प्रभाग क्रमांक दोन अ ची निवडणूक न्यायालयानं स्थगित केली होती. आता या नगरसेवक जागेसाठी वीस डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. एका जागेसाठी तब्बल सहा पक्षातील उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले. यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या तुतारी या चिन्हावर अब्दुल कुरेशी हे निवडणूक लढवत आहेत. तर अपक्ष उमेदवार देविदास काळे, शिवसेना धनुष्यबाणावर विजय चौधरी, काँग्रेस पक्षातर्फे इंद्रजित अजित देशमुख, राष्ट्रवादी अजित पवार घड्याळ या चिन्हावर राहुल सुरेश बैताळे, तर एम I am तर्फे पतंग या चिन्हावर प्रदीप ज्ञानेश्वर बोरेकर हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले. त्यामुळे आता या प्रभागामध्ये नगरसेवक पदासाठी अतिशय चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. अपक्ष उमेदवार देविदास काळे व इंद्रजित देशमुख यांना काँग्रेसतर्फे एबी फॉर्म देण्यात आला होता. मात्र एकाच प्रभागात दोन उमेदवारांना एबी फॉर्म दिल्यानं देविदास काळे यांचा उमेदवारी अर्ज निवडणूक आयोगानं रद्द केला होता. त्यानंतर देविदास काळे यांनी न्यायालयात धाव घेतली होती. त्यामुळेच न्यायालयानं या जागेसाठी निवडणुकीला स्थगिती दिली होती. तर देविदास काळे यांना अपक्ष निवडणूक लढवण्यास न्यायालयानं संधी दिली. आता वीस डिसेंबरला मतदान होणार आहे. या प्रभागात अपक्ष उमेदवार देविदास काळे यांचा पगडा भारी असला तरी काँग्रेस पक्षावर इंद्रजित देशमुख हे निवडणूक लढतायत. त्यामुळे आता दर्यापुरात काँग्रेस पक्षातील नेते हे इंद्रजित देशमुख यांना निवडणूक आणण्या निवडून आणण्यासाठी कितपत प्रयत्न करणार की पडद्यामागे राहून देविदास काळे यांना निवडून आणणार, अशी सुद्धा चर्चा दर्यापुरात रंगली आहे. की देविदास काळे व इंद्रजित देशमुख यांच्या लढती तिसराच उमेदवार बाजी मारणार काय, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.